नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या shivshakti या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत. आज आपण आषाढ अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या याविषयी बोलणार आहोत. दीप अमावस्या उद्या गुरुवार 24 तारखेला दिवसभर अमावस्या असणार आहे. आपण दीपपूजन करतो, का करतो ह्याच्याविषयी बोलूया. हेच दीप म्हणजेच हे दिवे घरातील सगळे स्वच्छ करून आपण त्यांची पूजा करतो. हे दिवे 12ही महिने आपल्याला इतका प्रकाश देतात, घरात आपल्या प्रसन्न वातावरण ठेवतात. त्याच दिव्यांची एक दिवस तरी पूजा केलीच पाहिजे. त्याचबरोबर आपण त्या दिव्यांमध्ये जी वात प्रज्वलित करतो म्हणजेच अग्नी पेटवतो, त्या अग्नीचीही पूजा आपल्या हातून घडत असते. म्हणजेच आपण दिवे आणि अग्नी या दोन्हीचीही पूजा करत असतो. या दिव्यांची पूजा केल्यामुळे आपल्या घरातील वातावरणातील पूर्णपणे निगेटिव्हिटी निघून जात असते आणि आपल्या घरात पूर्ण प्रसन्न वातावरण पसरत असतं. त्याचप्रमाणे या दिव्यांच्या पूजेच्या वेळेला आपण कणकेचे दिवे बनवून त्या कणकेच्या दिव्यांनी आपण त्या पूजलेल्या दिव्यांना म्हणजे आपले जे घरातले दिवे पूजतो त्या पूजा केलेल्या दिव्यांना आपण कणकेच्या दिव्यांनी ओवाळायचं असतं. आणि कणकेच्या दिव्यांनी ओवाळून झाल्यानंतर आपल्या घरातील मुलांना, लहान मुलांना वगैरे त्यांनाही आपण त्या दिव्यांनी ओवाळायचं. आपल्या घरातील पूर्ण वातावरण हे छान आणि प्रसन्न होऊन जातं, निगेटिव्हिटी निघून जात असते. तसेच त्याच दिवशी म्हणजे उद्या गुरुवारी आलेले आहे गुरुपुष्यामृताचा योग. त्या दिवशी मैत्रिणींनो काही नवीन खरेदी करा अगर नका करा, पण नका करू, पण तुम्ही त्या दिवशी आठवणीने श्रीहरी विष्णू आणि श्रीमाता लक्ष्मी यांचे पूजन करा फोटो.